नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज दिनांक 14/2/2024 रोजी राघोबा यात्रेनिमित्त मौजी ओंड येथे भव्य दिव्य असं उपंच बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे ते 1 लाख रुपये असणार आहे. तर मित्रांनो, हे मानाचे व पारंपरिक मैदान आज ओंड येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानातील अखंड महाराष्ट्राचा लाडका वाघ रुस्तुम हिंद केसरी व थार गाडीचा मानकरी महिब्या आज आपल्याला त्या मैदानात मित्रांनो पळताना दिसणार आहे. खूप दिवसातून महिब्या आज ओंड या मैदानात मित्रांनो आज दिसणार आहे. मित्रांनो, खूप महिब्या खूप दिवसातून आज पळताना दिसेल. तर मित्रांनो, महिब्याच्या पायाला थोडी दुखापत झाली असल्यामुळे महिब्या आपल्याला मैदानात दिसत नव्हता. तर मित्रांनो, या मैदानात आज आपल्याला महिब्या पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, महिब्याचा नक्की पायरा कोणासोबत आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया महिब्याचा पायरा ओंड या मैदानात कोणासोबत आहे. तर मित्रांनो, ओंड या मैदानातील मागील वर्षाचे मानकरी ठाकूर यांनी लक्षा ही जोडी होती. तर मित्रांनो, ठाकूर आणि लक्षा ही मागील वर्षाची एक नंबर जोडी होती. तसेच मित्रांनो, लक्षाचा पायरा आणि महिब्याचा आज लक्ष आणि महिब्या आज एकत्र आज आपल्याला पळताना ओंड मैदानात दिसतील. तर मित्रांनो, ठाकूर आज लक्षासोबत नसल्यामुळे महिब्या आणि लक्षा ही जोडी आज आपल्याला ओंड मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, सुंदर असे स्पीड या जोडीला लागणार आहे. मित्रांनो, महिब्या खूप दिवसातून आज पळणार आहे, लक्षासुद्धा आज आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो, महिब्या आणि लक्ष जोडी अतिशय सुंदर अशा प्रकारे धावेल व महिब्याचा कमबॅक आपल्याला या मैदानात नक्कीच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, महिब्याचा पैरा हा लक्षा या बैलासोबत असणार आहे. तर मित्रांनो, महिब्या आज कसा पळेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. महिब्याचा कमबॅक आज आपल्याला पाहायला मिळेल का हे आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, महिब्या हा अखंड महाराष्ट्र गाजवून बसलेला बैल आहे. तो महिब्या आजही ओंडचे मैदान नक्कीच गाजवेल. तर मित्रांनो, महिब्या आणि लक्षाची गाडी सुंदर अशी मैदान या मैदानातील एक नंबरची मानकरी होऊन दे अशीच देवाच्या चरणी आपण प्रार्थना करू व महिब्याचा कमबॅक आपल्याला या मैदानात नक्कीच बघायला मिळो. तर मित्रांनो, महिब्या आणि लक्षाच्या गाडीला असेच आपण शुभेच्छा देऊ आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी महिब्या आणि लक्ष जोडी ठरून दे अशी आपण देवाच्या पुढे प्रार्थना करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशीच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.